3 ऑक्टोबरला सर्वत्र नवरात्र उत्सवाची धूम राहणार आहे. अनेक ठिकाणी गरबा दांडिया उत्सवाचे आयोजन केले जाणार आहे. अशात अनेक वर्षांपासून साई_नगर परिसरातील साई_नगर मंदिराजवळ सुद्धा गरबा उत्सवाचे आयोजन केले जात असते. यावर्षी सुद्धा साईनगरमधील साई सखी मंडळाच्या वतीने नवरात्रीच्या पवित्र उत्सवानिमित्ताने महिलांसाठी विशेष गरबा प्रशिक्षण सत्राचे आयोजन केले जात आहे. या प्रशिक्षणात सर्व वयोगटातील महिलांना पारंपरिक गरबा नृत्याचे विविध प्रकार शिकवले जात आहे.
नमस्ते, मी अश्विनी राजकुमार खंडेलवाल. मी यांची सगळ्यांची कोरिओग्राफर आहे आणि मला यांनी दरवर्षी साई सखी गरबा हे मला आमंत्रित करतात ॲज अ कोरिओग्राफर म्हणून. आणि यावेळेस मी सगळ्यांना एक ॲडव्हान्स गरबा म्हणून शिकवलेला आहे आणि सगळ्यांना तो खूप छानसा येतो पण आहे आणि सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आणि 15 दिवस जो आम्ही उपक्रम जो चालू केलेला आहे त्यामध्ये सगळ्यांनी 15च्या 15 दिवसही आम्हाला साथ दिलेली आहे. यासाठी मी साई सखी गरबांचा खूप आभार मानते, कारण अशा वेळेस कसं असते, महिला रात्री बेरात्री इतक्या दूर जाऊ शकत नाही गरबा खेळायला. जसं सायन्स कॉर्नरला असतात, सगळीकडे असतात, तर आम्ही आमच्याच साईनगरासाठी आम्ही साईनगरमध्येच आम्ही अरेंज केलेलं आहे त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे मी सगळ्यांचा धन्यवाद मानते, सगळ्या स्टुडंट्सचा आणि साई सखी गरबांचा धन्यवाद मानते. Thank you.
मंडळाची उपाध्यक्ष सौ सारिका सुनील काळे बोलते आहे. दरवर्षीप्रमाणे आमचं यंदाही तिसरं वर्ष साईसखी मंडळाचं असून इथे भव्य प्रमाणात असा साईसखी गरबाकडनं प्रोग्राम आयोजित केला असतो. त्यासाठी अशी भरपूर प्रमाणात अशी रोषणाई, चांगल्या सुविधा आणि महिलांकरता मोठ्या प्रमाणात बक्षिसे पण इथे उपलब्ध असतात. त्यामुळे आमच्या साईसखी मंडळाकडनं सगळे साईनगर मंडळ परिसरातील सगळ्या महिलांना व इतर परिसरातील सगळ्या महिलांना साईसखी मंडळाच्या कडनं विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावे आणि पारितोषिकाचे लाभ घ्यावे, ही साईसखी मंडळाकडनं विनंती.
सर्व तरुणी महिला नवरात्रीच्या उत्सवात आत्मविश्वासाने आणि आनंदाने सहभागी होऊ शकतील असा प्रयत्न केला जाणार आहे. साई सखी मंडळाच्या या उपक्रमामुळे स्थानिक महिलांमध्ये नवरात्रीसाठी विशेष उत्साह निर्माण झाला असून या कार्यक्रमाला परिसरातून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. नवरात्री दरम्यान साईनगरमध्ये रंगतदार गरबाचा आनंद सर्वांनी लुटावा असे आवाहन आता केले जात आहे.
मी प्रीती किशोर क्षीरसागर, साई सखी मंडळाची सदस्य आहे. आपल्या इथे मराठी लोकांना एकमेव ही प्लॅटफॉर्म आहे साई मंडळ. तर इथे सगळ्या लेडीजनी रोज रात्री 7 ते 10 पर्यंत आपला गरबा राहील, तर सगळ्या लेडीजनी यायचं आहे.
मी डॉक्टर अर्चना देशमुख, दिनांक 3/11/2024 24 ते 11/11/2024 पर्यंत जो होऊ घातलेला गरबा आहे ते आमचे जे भरपूर महिला सहभाग घेत आहेत आणि त्या सध्या ट्रेन पण झालेल्या आहेत सगळ्या. आता नवीन नवीन प्रकारचे आमच्या ज्या शिकवणाऱ्या प्रशिक्षक आहेत अश्विनी खंडेलवाल, तर त्यांनी नवीन प्रकारे त्यांचं स्वतःचं एक नवीन एक उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी नवीन ॲडव्हान्स जो गरबा असतो तो त्या शिकून आलेल्या आहेत. त्याचा सगळ्यांना शिकवण्यासाठी त्या इथे रोज 4:30 ते 6 पर्यंत त्यांचा वेळ देतात आणि आमच्या महिलांना त्या त्यांचा जो गुण आहे तो त्या आत्मसात करायसाठी प्रयत्न करतात.